सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दिवसेंदिवस वाढणाऱ्या प्रदूषणाची पातळी खालावली पाहिजे, यासाठी महापालिकेच्या वातावरण विभागाच्या वतीने क्लायमेट सेल उभारण्यात आले आहे. Nashik शहरातील पर्यावरणप्रेमींनाही सहभागी करून घेतले जाणार असून या सेलच्या माध्यमातून सौर ऊर्जेस भूजल पातळी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. शहराचा पर्यावरणीय बदल अहवाल नुकताच प्रकाशित झाला असून त्यात अनेक धोक्यांकडे लक्ष वेधण्यात आले आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात बांधकामाच्या अतिक्रमणामुळे पुराचा धोका वाढला आहे. त्यामुळे विविध समस्या मार्गी लावण्यासाठी पर्यावरण विभाग क्लायमेट सेल उभारणार आहे. त्यात पर्यावरण तज्ज्ञांचा समावेश देखील असेल. भूजल पातळी वाढवणे, सौर ऊर्जेचा वापर करणे, वृक्षांची लागवड, पावसाच्या पाण्याचा पुनर्वापर, कचऱ्याची विल्हेवाट अशा विविध मुद्द्यांवर काम केले जाणार असून धोक्याची पातळी कमी केली जाईल. यासाठी क्लायमेट सेल महत्त्वाचा ठरणार आहे. या समस्यांवर वेळीच काम केले नाही तर शहरातील पर्यावरणाचा तोल पूर्णतः ढासळेल व नागरिकांसाठी जगणे मुश्किल होईल, असे स्पष्ट सांगण्यात आले आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.